महाराज की जय भवानी अच्छा आपले आमदार तुमच्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार आमशा पाडवी यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा आ, तेंचा सोबा, तेंचा तेंचा एक, आज सोबत त्यांच्या सौभाग्यवती त्यांचा मुलगा तो एक काहीतरी पदाधिकारी आहे सरपंच सभापती समाज कल्याण आणि महिला सरपंच दहा पुरुष सरपंच अठ्ठेचाळीस जिल्हा परिषद सभापती दोन पंचायत समिती सदस्य चार प्रमुख दोन युवासेना जिल्हा प्रमुख एक असे अनेक पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत बाकी खूप लोकांची नावं आहेत परंतु आपण सगळेजण आज बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये सोबत आलेला आहात त्याबद्दल मी आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो मनापासून आपलं अभिनंदन करतो खरं म्हणजे आमच्या मानवी काय अलग नाही आहे ते आमचाच माणूस आहे आम्ही जातो जातो त्याला मतदान करून गेलो लो। काही लोक म्हणत होते एका दुसऱ्याचा तरी कार्यक्रम करा आपण बोलू नको आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत पूर्ण प्रामाणिकपणे आणि आमच्याच्या बद्दल नाही ते बोलले दुसऱ्या माणसांच्या बद्दल जाऊ दे वाजत राहते आणि आज शिवसेना धनुष्यबाण आज आपल्याकडे आहे म्हणजे खरी शिवसेना आपणच आहे खरं म्हणजे अनेक लोक म्हणतात शिवसेना धनुष्यबाण चुकीचा निर्णय परंतु मी त्यांना सांगू इच्छितो ज्या पक्षाकडे शिवसैनिकच नसतील तर शिवसेना कशी म्हणू शकतो आपण हे सगळे शिवसैनिक आपल्या सोबत आहेत त्यामुळे ही खरी शिवसेना आणि आपल्याला बांधवांना आणि भगिनीनं मी सांगू इच्छितो पन्नास आमदार तेरा खासदार विधान परिषदेचे पाच आता किती झाले तुमच्या सकाळ सहा सहा आमदार विधानसभेच्या उपसभापती सभापती निलम दई देखील आपल्याकडे आल्या आल्या म्हणजे आपल्या सोबत आहे आणि अनेक असंख्य आज तुम्ही सरपंच किती आले सभापती किती आले पंचायत समिती सदस्य आले जिल्हा परिषद सदस्य आले त्यामुळे शेकडो हजारो लाखो कार्यकर्ते आज आपल्या सोबत येत आहेत बाळासाहेबांच्या विचारांची साथ देत आहेत त्यामुळे खऱ्या अर्थाने चुकीचा निर्णय कुणी घेतला दोन हजार एकोणीसला हे एक जनतेने स्पष्टपणे दाखवलेला आहे खरं म्हणजे आपलं सरकार शिवसेना भाजप युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं जसं आमच्या पाडवीजी म्हणाले आमदार महोदय की ज्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्ष लढलो काँग्रेसबरोबर त्यांच्याबरोबर कसं काय आम्ही काम करू शकतो हीच भूमिका आमची होती आणि म्हणून आज तुम्ही सगळेजण नाही अनेक जण म्हणजे दोन हजार एकोणीसला आपण लढलो एकत्र शिवसेना भाजप युती म्हणून बाळासाहेबांचा फोटो एकाकडे एका, एका बाजूला मोदी साहेबांचा एक फोटो एका बाजूला असं करून लोकसभा विधानसभा आपण निवडणुका लढवल्या आणि मग सरकार कुणाबरोबर स्थापन व्हायला पाहिजे होतं शिवसेना भाजपा युतीचं पण दुर्दैवाने या ठिकाणी जेव्हा निकाल जाहीर झाल्यानंतर आपले सगळे प्रमुख लोक म्हणायला लागले आम्हाला सर्व दरवाजे मोकळे उघडे सर्व दरवाजे उघडे असण्याचं कारणच नाही तुम्ही शिवसेना भाजपा युती म्हणून आपण लढलो आपल्यासमोर एकच दरवाजा होता आणि शिवसेना आणि भाजपा त्यामुळे त्याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्राला याची जाणीव झाली की दूध में कुछ लाल कुछ काला है आणि म्हणून ते सुरू झालं कार्यक्रम आणि सरकार लग्न एका बरोबर संसार दुसऱ्या बरोबर पुढचं मी काय बोलत नाही आणि असं हे राजकारणात चालत नाही राजकारणात नीतिमत्ता उद्देश वैचारिक विचार हे सगळं जे आहे विचारधारा या सगळ्या आपल्याला पाळाव्या लागतात आणि मग आम्ही ठरवलं की आता शिवसेनेचं खच्चीकरण होतंय शिवसैनिकांचं खच्चीकरण होतंय आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी मोहापाई पक्ष दावणीला कुणी बांधू शकत नाही आणि मग लोकशाहीमध्ये घटनेमध्ये देखील लिहिलेलं आहे जर लोकशाहीमध्ये एखाद्या प्रमुखाने चुकीचं पाऊल उचललं तर पक्षातल्या कार्यकर्त्यांना अन्यायाविरुद्ध जा विचारण्याची संधी लोकशाहीने दिलेली आहे बाळासाहेबांनी दिलेली आहे बाळासाहेब देखील म्हणायचे अन्यायाविरुद्ध लढा अन्यायाविरुद्ध पेटून उठा अन्याय सहन करू नका हे बाळासाहेबांचंच मंत्र मूल मंत्र जो आहे तो आम्ही आत्मसात केलेला आहे आणि म्हणून जेव्हा अति झालं त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला आणि बाळासाहेबांची खरी शिवसेना काय आहे ते या महाराष्ट्राला नाही देशाला जगभरातल्या सगळ्या लोकांनी पाहिलं लो बाळासाहेबांची खरी शिवसेना काय आहे आणि ती शिवसेना आणि सरकार त्यांच्या विचारांचं आणण्याचं काम आम्ही केलं आणि म्हणून आमच्या पडवी आपण आमदार म्हणून तुम्ही आमचेच होते आमचेच आहात आणि आमचेच उद्या पण राहाल त्यामुळे वेगळं काही नाही आपण सगळे एक आहोत विकासासाठी आपण एकत्र आलेलो आहोत विकासाला कुठेही तुमच्या भागातल्या एक दुर्गम भाग आहे नंदुरबार सारख्या दुर्गम भागामध्ये आमच्या पाडवी अतिशय चांगलं काम करताय म्हणून तर ते आमदार म्हणून निवडून येतात लोक त्यांच्या पाठीशी उभे राहतात आणि एक कार्यकर्ता बाळासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी जे काम केलं म्हणून त्यांच्या विश्वासावर इकडे एवढे पदाधिकारी आले आणखी लोक येणार संपूर्ण शिवसेना तिकडची आज हिता आहे पत्रकार मित्रांना माझं विनंती आहे की हे सर्व जे चित्र आहे हे चित्र डोळ्यामध्ये अंजन घालणार आहे कोणी गेला की तो कचरा कोणी गेला की तो चोर कोणी गेला की तो गद्दा एक दिवस मी म्हणालो होतो एकदा की आम्हाला सगळ्यांना कचरा म्हणणाऱ्यांचा एक दिवस कचरा झाल्याशिवाय राहणार नाही हे नियतीचा खेळ आहे नियती कोणाला सोडत नाही आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे कोण चुकतंय काय होतंय आज मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय मग सभा असतील मेळावे असतील शासन आपल्या दारी असेल महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम असतील हजारो लोक येतात तिकडे हजारो लोक कार्यक्रमात पण असतात कुटुंब गर्दी असते आणि रस्त्याच्या पण देखील दे व उन्हामध्ये आमचे बांधव भगिनी त्या ठिकाणी स्वागतासाठी उभे असतात हे चित्र पाहिलं की वाटतं की आपण घेतलेला निर्णय हा योग्य आहे जर हा निर्णय योग्य नसता तर आमच्या पाडवी आणि तुमचे सर्व सहकारी या ठिकाणी आले असते का नसते आले पाठ फिरवली असती आम्हाला सांगितलं असतं साहेब तुम्ही चुकीचा निर्णय घेतलाय पण दीड वर्षामध्ये आम्ही जे निर्णय घेतले शेतकऱ्यांसाठी काल पण आपण सोयाबीन आणि कापसासाठी निर्णय घेतला चार हजार कोटीचा आपण सर्व केली शेतकऱ्यांना त्यांच्या अवकाळी अतिवृष्टी दुष्काळामध्ये हे सरकार मागव उभं राहिलं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी नाही एवढे आम्ही पैसे शेतकऱ्यांना दिले सगळे नियम बदलून टाकले आणि जवळपास आजपर्यंत शेतकऱ्यांच्या नुकसानापोटी आणि त्यांच्या योजनांसाठी आपल्या सरकारने महायुती सरकारने पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांवर खर्च केले ते आपलं सरकार माता भगिनीकडे आहे महिलांसाठी खूप योजना केल्या एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत मिळते की नाही पन्नास अर्धा तिकीट आहे चालू अर्धा तिकीट देशदार मोफत महिला सक्षमीकरण आणि आता असा कायदा झालाय <प्राँगा> की प्रत्येकाच्या नावाच्या पुढं पहिलं आईचं नाव द्यायचं म्हणजे हा मातेचा गौरव आहे महिला शक्तीचा गौरव आहे हे गौरव करणारं सरकार आहे महिला बचत गटाला ताकद देणारं सरकार आहे महिला बचत गटाला महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपल्या राज्याने अनेक योजना राबवल्या खूप मोठ्या योजना आहेत मी सांगायला गेलो तर खूप जंत्री मोठी आहे परंतु मी एवढंच सांगतो की हे सरकार सर्वसामान्यांचं गोर गरिबांचं इथं कोणीही आपला पक्ष देखील आपल्याला माहीत आहे तिथं कोणी मोठा नाही इथं कुणी छोटा नाही इथं कुणी मालक नाही इथं कोणी नोकर नाही मी देखील आपल्यासारखाच कार्यकर्ता म्हणून काम करतोय कार्यकर्ता म्हणूनच काम करत राहणार घरात बसून कुंडावरून शेळ्या हाकणारा हा मुख्यमंत्री नाही लोकांमध्ये जाणारा शेतकऱ्यांच्या बांधावर शेतावर जाणारा देशाळवाडीचे दर्दीवर डोंगरावर पोचणारा सर्वसामान्य महापुरामध्ये हा एकनाथ शिंदे तिथं महापूर येतो काही होतं आपत्ती येते संकट येतं एकनाथ शिंदे हा पहिला धावून जाणारा मुख्यमंत्री आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणूनच ही आजचा दिवस अतिशय आपल्या सगळ्यांसाठी चांगला आहे आणि मी आपल्याला एवढंच सांगेन निवडणुकीच्या अगोदर महाविकास आघाडीला एक चांगली चपरा आपल्या आमदार महोदयाने दिलेली आहे आणि खरी शिवसेना कोण आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आमदार महोदय तुम्ही बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहात आम्ही सगळे बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहोत बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत त्यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपण करणार तुम्ही जी काही तुमच्या भागातली कामं आहेत ती आपलं सरकार करेल कुठेही निधी कमी पडू दिला जाणार नाही कुठेही निधीला हाताकर्चा घेतला जाणार नाही एवढंच मी सांगतो आज आपल्या इकडे आहेत त्यांनी सातत्याने आपले, आए, आपले आए, संपर्क प्रमुख आहेत संपर्क बरोबर केला आणि आज इकडे आपला हा कार्यक्रम झाला आहे दादा भुसे इकडे आहेत हे संपर्कात तिकडे होते वनसेज आहेत सगळ्या लोक जे आहेत आपले हे अशा पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांशी जेव्हा संपर्क साधतात तेवढी संपर्क साधल्यानंतरच प्रत्येकाशी बोलल्यानंतर संवाद साधल्यानंतर एक दुसऱ्याच्या भूमिका करतात आणि म्हणून आजचा कार्यक्रम अतिशय या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आगळा वेगळा आहे आज कुणाच्या पदयात्रा आहेत कुणाच्या आई यात्रा सुरू आहे इंडिया काय काय इंडिया एनडीलायन्सचं काम सुरू आहे आज मी तुम्हाला सांगतो की गेल्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी देखील केलेलं काम आपल्या समोर आहे केलेला विकास आपल्या समोर आहे पन्नास साठ वर्षात जे जमलं नाही ते दहा वर्षामध्ये त्यांनी करून दाखवलेलं आहे कार्यकर्त्याच्या पाठीमाला उभं राहण्याचं काम त्यांनी केलंय आपल्या सरकारला त्यांनी पाठबळ दिलं आहे म्हणून डबल इंजिनच्या सरकारमुळे डबल फायदा लोकांना या ठिकाणी होतोय आणि म्हणूनच त्यांचं देखील मनापासून अभिनंदन केलं पाहिजे आणि काही लोक काही त्यांची मर्यादा सोडून बोलताय मी त्याच्यावर आता बोलत नाही परंतु योग्य वेळी सगळ्या गोष्टीचा वापो आणि त्याचा नक्कीच त्या बाबतीमध्ये उत्तर दिलं जाईल पण आज मी आमच्या पाडवी यांचं मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि असं सांगतो आपकी बार पैतालीस बार पुरा नंदुरबार आज यहां पर झालेला आहे त्यामुळे तुमचं मी मनापासून स्वागत करतो बरेच तुमच्या तुमच्यासोबत बरेच ठाकरे आलेले आहेत भरपूर आहेत अजून बाकी आहे ते येतील नाही का तुमच्याकडचे तुम्हाला मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून आपल्याला आपलं अभिनंदन करतो आणि सगळ्या ज्या कार्यकर्ते इकडे उपस्थित आहेत त्यांचं मनापासून मी स्वागत करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र दोन मिन्बल एक प्रवेश बाकी आहे प्रवेशपेक्षा एक महत्वाची सूचना आहे की साहेबांनी जसं साहेबांना सांगितलं की गेल्या दीड वर्षाने महायुती सरकार सत्तेवर आल्यापासून सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं कामगारांचं आम्हा वृद्धांचं महिलांचं युवकांचं सरकार आहे आणि जे निर्णय घेतलेले आहेत त्याप्रमाणे महाराष्ट्रातील वीस हजार ग्रामपंचायत संगणक परिचालकांचे मानधन या आपल्या सरकारने तीन हजार रुपयांनी वाढवलं ते सगळे परिचारक संघटक आता साहेबांचं या ठिकाणी आभार मानण्यासाठी येत की हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार या निर्णयातून सिद्ध होतं महाराज की जय